भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आजची रेसिपी आहे शिमला मिरचीची. चला तर मग किचनमध्ये. हा आमचा फिल्टर बघा, पंचवीस वर्षाचा जुना फिल्टर आहे. आणि आता गॅस लावून देऊ आणि कढईमध्ये घालू आता एक चमचाभर तेल. आणि खूप भन्नाट लागते ही रेसिपी, मस्त लागते, सिंपल आहे एकदम. मसाले कोणतेही ॲड केलेले नाहीत त्याच्यामध्ये. आता एक चमचावर तेल घातले आहे, जिरं मोहरी. आता एक मोठा कांदा तेलावरती चांगला परतून घ्यायचा. अर्धा चमचा हळद घातलेली आहे त्याच्यामध्ये, चार ते पाच कढीपत्त्याचे पानं. आणि पुन्हा एकदा हे कांदा परतून घ्यायचा असा व्यवस्थित. कांदा भाजलेले आहे त्याच्यामध्ये आता हे चार कट केलेल्या मिरच्या, शिमला मिरच्या आता घालून घेऊ. ह्याला भोंगी मिरची म्हणतात, ढोबळी मिरची म्हणतात, तर शिमला मिरची म्हणतात. तुम्ही काय म्हणता मला कमेंटमध्ये सांगा. आता ही मिरची भाजून घ्यायची आहे, पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही त्याच्यामध्ये. आणि मिरची म्हणलं की दोनच प्रकार, एक तर भरली मिरची, नसेल तर ते रश्यातली मिरची. आता अर्धा चमचा लाल तिखट घालून घेऊ, चवीनुसार मीठ आणि एक चमचा पोह्याचा शेंगदाण्याचं कूट घालून घेऊ. आणि पुन्हा एकदा हे परतून घ्यायचं आहे. झाकण अजिबात लावायचं नाही त्याच्यावरती. आता ही मिरची गरमागरम आपली तयार झालेली आहे. मग भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. मस्त लागते ही मिरची आणि थोडीशी वेगळी पण आहे. कुठलीही मसाला वापर न वापरता हे साधी सिंपल तुम्हाला आज रेसिपी दाखवलेले, नक्की तुम्हाला आवडेल आणि मला कमेंटमध्ये सांगा. आता ही गरमागरम काढून घेऊ डिशमध्ये. आणि चवीला म्हणाल तर अप्रतिमच लागते आणि पटकन दहा मिनटाच्या आत ही मिरची तयार होते, फार असा वेळ लागत नाही. समजा भाजीला तुम्हाला काय नसेल तर पटकन ही भाजी तयार करू शकता. अचानक तुम कोणी आलं घरात आणि भाजीला काय करावा तर प्रश्न पडलेला असतो, तर पटकन ही भाजी तयार होते. वरून थोडीशी कोथिंबीर आणि गरमागरम आपली मिरची तयार झालेली. माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.